ही कुत्री कोणाची आहे?
माझे आहे.
हा?
माझे आहे.
आणि हे कुत्रं?
हा, माझंच आहे, हिचंच आहे.
होय, त्या कुत्रीच पिल्लू आहे का ते?
हम्म. हम्म.
मी कुत्री देता का मला?
हम्म.
का
हम्म.
कुत्री देत नाही? तुला पैसे देतो की.
हम्म. बारक्यापणापासून आहे आम्ही आणल्या, लय मेहनत आहे.
होय
हम्म.
होय, पैसे देतोय तुला.
हम्म. हम्म.
हा, कुत्री चावत नाही तुला?
हम्म. हम्म.
कसली? तुम्ही रोज फिराय घेऊन जाताय?
हम्म.
हां सर, तो ह्याचं नाव काय आहे?
चल ये सोन्या. टोम्या.
हा, टॉमी आहे.
टोम्या. हम्म.
आणि हिचं नाव काय आहे?
चमेली.
चमेली.
हम्म.
हॅलो,
पप्पा.
दे की तुला देतो. होय, इकडे बघ. होय,
हम्म.
हे दे गे तुला पाच हजार रुपये देतो, देतो का?
हम्म. नाही.
आ दे, तुला खर्चाय होत नाही त्या पैसे.
नाही.
हां, देतच नाही का मग?
हं. कोणाला नाही दे.
होय, लय भारी आहे रे कुत्री. कसली आहे ही कुत्री?
हे करायचे.
शिकारी आहे.
हम्म.
होय, मग चाव पिवती ना?
हम्म.
हे बारक्याला चावते का?
नाही. पिल्या ये रे.
चावतच नाही. पिल्या ब पिल्या कोण जर भाऊ.
पिल्या. पिल्या. नाही चावत कोणाला.
होय,
ही चावते.
म्हणजे तू दोन कशी काय पाळलेली?
हम्म. अजून एक दिले.
एक दिलंय.
हम्म.
मग हे पण हे बारकं काय करतोय? एक पाळून एक देऊन टाकी.
हम्म. हे पण दे आम्हाला.
ही पण पाळणार आहे का?
पाळणार आहे.
होय,
आणि
त्याला चावते बारक्याला?
हम्म?
पिल्याला चावते त्या बारक्या?
नाही चावत.
दाखव भाऊ त्याला धरून.
ए, धर रे पिल्या. चमेली. ऊ, चमेली. चमेली. ऊ, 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 ऊ.
चमेलीला काय टाकतो मग आता?
आहे इथे तुझी.
चारतोय का तो?
हम्म.
चावत नाही.
हम्म.
चार भाऊ, दे दे.
हम्म.
वर उडी मारून घेते का?
हम्म.
कशी मारते उडी?
चमेली.
सारखी राहू दे.
आवडी. सोन्या, सोन्या. ऊ. सोन्या. कुकू.
हा, हे इकडून जा.
या. इथं मालू. या. ऊ, सोन्या.
सोन्या. धर, ये. सोन्या.
हं.
काही पण नाही.
ए बसा, मी येतो. जा.